नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भटक्या विमुक्त समाजासाठीच्या सेटलमेंट परिसरातील घरकुल प्रकल्पाचे भूमिपूजन 31 ऑगस्ट रोजी करण्यात येणार असल्याची घोषणा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल आणि विद्यार्थिनींना मोफत शिक्षण जाहीर केल्याबद्दल आई प्रतिष्ठान आणि माणुसकी प्रतिष्ठान यांच्यातर्फे शनिवारी सेटलमेंट येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी भटक्या विमुक्त समाज बांधवांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची सजवलेल्या गाडीतून ढोल ताशांच्या गजरात सेटलमेंट परिसरातून लक्षवेधी मिरवणूक काढली. यावेळी उपस्थित भटक्या विमुक्त बांधवांना मार्गदर्शन करताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील काय म्हणाले पाहूया. यावेळी व्यासपीठावर माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे, माणुसकी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष भारत जाधव, आई प्रतिष्ठानचे संचालक वसंत जाधव, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, डॉक्टर अश्विन वळसंकर, डॉक्टर सोनाली वळसंकर आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्योगपती दत्ता सुरवसे, राज्याचे माजी अवर सचिव लालासाहेब जाधव, उद्योगपती प्रमोद साठे, उद्योगपती काशीनाथ जाधव, मागास समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, समाजसेविका अरुणा वर्मा, प्रादेशिक परिवहन अधिकारी डॉक्टर दुर्गप्पा पवार, पुणे येथील महिला व बालकल्याण आयुक्त संजय माने, पत्रकार रामू गायकवाड, नायब तहसीलदार विठ्ठल जाधव, आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक खेळाडू वंदना गायकवाड, शिक्षक राहुल जाधव, शिक्षक अंकुश जाधव यांना त्यांच्या क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच मंत्रालयातील सहाय्यक कक्षा अधिकारी अबोली गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक आरती जाधव, IAS परीक्षा उत्तीर्ण झालेल्या स्वाती राठोड यांना, त्याचबरोबर डॉक्टर सुजाता जाधव, छत्रपती संभाजीनगर, प्राध्यापक शारदा जाधव, पुणे, शिक्षिका प्रभा जाधव, पुणे, समाजसेविका शैलजा जाधव, सांगली, समाजसेविका संगीता माने, सासवड, शिक्षिका निर्मला जाधव, परभणी, समाजसेविका माया कुंचीकोरवी, मुंबई, समाजसेविका सुलोचना माने, सांगली यांना सन्मानपत्राने गौरवण्यात आले. याप्रसंगी आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, उपाध्यक्ष सचिन हिरेमठ, सचिव योगेश डांगरे, खजिनदार राहुल डांगरे, आई प्रतिष्ठानचे संचालक वसंत जाधव, सृष्टी डांगरे आदी उपस्थित होते. आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे यांनी प्रास्ताविक केले. ऐश्वर्या हिबारे यांनी सूत्रसंचालन तर माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष भारत जाधव यांनी आभार प्रदर्शन केले.